श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
उपस्थितीमध्ये करता या कार्यक्रमाची रूपरेषा आदरणीय वसंतराव यांनी या ठिकाणी पार पाडली. सन्माननीय वसंतराव बबनराव जगताप आणि सन्माननीय उपाध्यक्ष राकेशजी सुदामजी डोळस आणि त्यांच्या सर्व असलेला या ठिकाणचा संचालक मंडळ, सांस्कृतिक लोककलेला ताकद देण्यासाठी जे इथं उपस्थित आहे ते सर्व सर्वश्री सेवा सिनेमा सृष्टीचा अध्यक्ष पण त्यांच्याकडे आहे, ते आमचे मित्र आदरणीय मेघराजजी भोसले साहेबांचा या शिवभूमीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर सन्मान्य आपल्या सर्वांचे नेते सन्मान्य शरदराव लेंडे साहेब, आदरणीय पारनेरचे माजी सभापती आमचे मित्र आदरणीय खंडूरावजी, सन्माननीय ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांनी अनेक मंडप या तालुक्याच्या श्री व्यवस्थेवर बांधले आणि विग्रह देवस्थानची खऱ्या अर्थाने ज्यांनी सेवा केली, ज्यांना कलेबरोबर वाचनाची देखील खूप आवड आहे, अतिशय साहित्यिक क्षेत्रामध्ये त्यांचा गाढा अभ्यास आहे, ते सर्वश्री जगन्नाथजी कवडे साहेबांचं सुद्धा मी व्यासपीठावर सहर्ष स्वागत करतो. त्यांचा आता मध्यंतरी एक सुंदर कार्यक्रम, देखणा कार्यक्रम झाला, तर त्या कार्यक्रमाला मला येता आलं नाही, परंतु या व्यक्तिमत्वाने तर माझ्या लग्नाचा सुद्धा, माझ्या स्वतःच्या 1 मे 1994ला माझ्या लग्नाचा मंडप सुद्धा त्यांनीच बांधलाय. कवडे मंडप आले म्हणून, कवडे गणेश मंडप. आता काही लोक म्हणतात की यांनी सांगितलं गणेश कवडेंचे वडील नाही, जगन्नाथ शेठचा मुलगा आहे तो. कोण? गणेश कवडे. जगन्नाथरावांची ओळख आहे, जगन्नाथाची ओळख ही त्यांच्या कर्तृत्वाची ओळख आहे. सर्वसामान्य व्यवस्थेतून काम करणारे हे व्यक्तिमत्व आज व्यासपीठावर लाभले. आमचे दुसरे सहकारी मित्र सन्माननीय ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलं ते आदरणीय आपल्या सर्वांचे दानवे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी दाते, बाळासाहेब दातेंनी करताना वरती रंगनाथ स्वामी देवस्थानमध्ये आणि सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ अतिशय चांगल्या प्रवृत्तीने राबवली आणि विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं, ते आमचे बाळासाहेबजी दाते. आमचे दुसरे पंचायत समितीचे सदस्य म्हणून ज्यांना इथं नामांकन मिळालं त्या सौभाग्यवती आमच्या भगिनी अनघाताई घोडके. अनघाताईचं माहेर खरं तर तुमचं आहे, ओझरचं, हा ते आदरणीय त्यांचे सन्माननीय अशोकरावजी घोडके साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. उद्योजक आमचे जावई सन्माननीय सागरजी लामखडे, शेतकरी संघटनेचे सन्माननीय संजयरावजी भुजबळ, आमचे दुसरे सहकारी मित्र आदरणीय लोकनेते विठ्ठलरावजी गुंजाळ, सन्माननीय आमचे गडकळ पाहुणे, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठावरचे सर्व माझे सहकारी, मग त्याच्यामध्ये कैलास शेठ असतील, आमचे भवनदादा असतील, आमचे अक्षय असतील, हे सगळेच आपण मंडळी आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले, हा गौरव पुरस्कार ज्यांना मिळाला ते सर्व पुरस्कार्थी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. मी त्यांना मनापासूनचा धन्यवाद व्यक्त करतो. ज्याच्यामध्ये वसंत चव्हाण, रेखा चव्हाण तमाशा कलावंत, दुसरे रमेशजी खोडे काठापूरकर. खरं तर रमेश रावांचा सत्कार खूप दिवसाची अपेक्षा होती कलामंचाची आणि तो त्यांना मिळाला. मी व्यासपीठाचा शरदराव मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एक झाकलेलं माणिक होतं हे, त्या झाकलेल्या माणकाला आज खऱ्या अर्थाने तुम्ही या व्यासपीठावर उंची दिली. मी वसंतराव तुमचा आणि तुमच्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो. आमच्या खंडोबा देवस्थानचे ट्रस्टी आमचे पाहुणे आदरणीय अमरशेठ गुंजाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय रामदासजी राऊत निर्माता दिग्दर्शक तृप्ती बेग यांना सुद्धा आपण सन्मानित केला. मी मनापासून त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि निवृत्ती कोंदेवाडीकर तमाशा कलावंत या सर्वांना चारही मंडळींना दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार आदरणीय मेघराजजी राजे भोसले यांच्या साक्षीने या शिवजन्मभूमीमध्ये देण्यात आला असं मी आपल्या सर्वांच्या निमित्ताने या ठिकाणी जाहीर करतो. कलावंतांचा सन्मान करतो. छत्रपती शिवरायांच्या दरवाजामध्ये सुद्धा हे पोवाडेवाले शाहीर असतील, कलगी तुरा असेल, या सर्व मंडळींना एक मानाचं पान होतं. खरं तर हे मानाचं पान म्हणजे महाराष्ट्राच्या असलेल्या कलावंताचा जो आधारवट म्हणून या मातीला एक वेगळ्या पद्धतीचा स्वरूप आहे, या मातीचा एक सन्मानाचा एक सुगंध दरवळतो आहे तो या कलावंतांमुळे. खरं तर आपली महाराष्ट्राची संस्कृती म्हणतात ना की वारकऱ्यांच्या हातामध्ये टाळ आणि संस्कृतीचा चाळ, एका बाजूला वारकऱ्यांचा सन्मान, दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये असलेल्या आमच्या नृत्यकला जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे राष्ट्रपती पारितोषिक विजेता विठामाई, हा एवढं मोठं नाव आज या महाराष्ट्रातून दिल्लीच्या तख्तावर ज्यांनी नेलं त्या विठामाईकरांना आणि आदरणीय दत्ता महाडिक पुणेकर, आदरणीय गुलाबराव बोरगावकर, ही सगळी नामवंत मंडळी. खरं तर हा कार्यक्रम करणं सोपं नाहीये.
3 दिवसामध्ये 20-25 लाख रुपये सहज जातात, सहज. पण या गोष्टीला संघर्ष करत आमच्या वसंतरावांनी नेहमी आपली छाती द्यायचं काम केलं त्यांच्या सहकार्याने. पण आशिषराव आज आले नाही, पण मी आशिषरावाकडे मी माझं लेखी स्वरूपाचं पत्र घेऊन जाऊन त्याच्याशी भांडणार आहे की आमच्या या असलेल्या 12 वर्षाच्या आणि या वर्षीच्या 13 वर्षाचे तुम्ही प्रमुख पाहुणे असताना आम्हाला इथून पुढे आपल्या खात्याकडून या कला मंचला आम्हाला संरक्षण तुम्ही दिलं पाहिजे महाराष्ट्र शासनाने. ते संरक्षण, आर्थिक संरक्षण आपण मागणार आहोत. ते अतिशय गरजेचं आहे. तालुक्याचा आमदार म्हणून ही माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी घेऊन आम्ही निश्चितपणे काम करू. आमचे सहकार्यामध्ये मोहनजी मचाने आणि सगळी मंडळी इथे जी उपस्थित आहेत त्यांना खरं तर तंटामुक्तीचा पुरस्कार खरं तर किती रुपये काढले तुम्ही? 7.5 लाख मानलं पाहिजे आपल्याला. या गावाने आता 8 वर्ष बिनविरोध, मला पण आमदारकी कोण बिनविरोध देत नाही हो. बिनविरोध सोपं आहे का? म्हणजे ज्याला विरोध नाही तो बिनविरोध. 8 वर्ष विरोध झाल्याबद्दल त्यांना टाळ्यांच्या सन्मानाने त्यांना पुरस्कृत केलं पाहिजे. आपल्या दादा तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो आणि मनापासून आपल्या टीमला सुद्धा धन्यवाद देतो. मी खूप आनंद व्यक्त करतो की आजचा कार्यक्रम आपण अतिशय देखणा या ठिकाणी संपन्न केला. आदरणीय चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे आमचे अखिल अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, तर या कलामंचाचा आदर म्हणून सन्मानपूर्वक त्यांनी माझ्या मागून बोलायला पाहिजे ही भूमिका मी मनोजरावांना मांडली. कारण ते खरं त्या कलामंचाचे खरे अधिकारी ते आहेत ज्यांनी मराठी सिने व्यवस्थेला एक अशा भरभक्कम पद्धतीने आपला अध्यक्षपद तिथं त्यांच्या पाठीमागून माध्यमातून उभं राहिलेलं आहे. मी मनापासून या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. कलाकारांच्या बाबतीमध्ये आदरभाव व्यक्त करतो. कलावंतांच्या पाठीमागे आम्ही सदैव राहू एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि आपल्या माध्यमातून या साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव बेल्हा याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या पत्रकार बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आपल्या असलेल्या या संपूर्ण व्यवस्थेच्या संख्येमुळेच हा कलामंचाचा असलेला सर्वाधिकार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचेल. म्हणून मी आपल्या सर्व प्रेस मीडियाला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला, मास मीडियाला मनापासून आजच्या कार्यक्रमाला इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिले, आपण एका कष्टकरी माणसाची नोंद घेतली म्हणून आपली सुद्धा त्या ठिकाणी कौतुकाची थाप आपल्या पाठवून देतो आणि शुभेच्छा देत असताना मेघराजी, तुम्ही आणि मी 100% महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक विभागाचे मंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांना सांगून या बेल्हेकरांच्या सांस्कृतिक मंडळाला आर्थिक सहकार्य करू हा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.